प्रगत वर्णोपचारांप्रमाणे म्हणजेच कलर थेरपीनुसार भगवा रंग हा समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. हा रंग केवळ डोळ्यांना विलक्षण आराम आणि शांती देतो असे नाही, तर मानसिक संतुलन निर्माण करण्यासोबतच रागावर नियंत्रण ठेवून आनंदही वाढवतो. ज्योतिषशास्त्रात भगवा रंग हा गुरुग्रहाचा रंग आहे. त्यातून ज्ञान वाढतं आणि अध्यात्माचा प्रसार होतो. भगवा हा एक पवित्र रंग आहे आणि तो आपल्या धार्मिक समारंभात आणि युगानुयुगे संत आणि ऋषींच्या पोशाखात वापरला जात आहे. सूर्यप्रकाश आणि वैदिक यज्ञाच्या समिधातून निघणारा अग्नीही भगव्या रंगाचा असतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक सुद्धा कोणत्याही व्यक्तीऐवजी भगव्या ध्वजालाच आपला मार्गदर्शक आणि गुरु मानतात व गुरुपौर्णिमेला त्याचं पूजनही करतात. असं का, हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली तेव्हा अनेक स्वयंसेवकांची इच्छा होती की डॉक्टरांनी या संघटनेचे संस्थापक म्हणून गुरु व्हावं, कारण डॉक्टर हेडगेवारांचं व्यक्तिमत्व या सर्वांसाठी अत्यंत आदरणीय आणि प्रेरणादायी होतं. मात्र डॉक्टर हेडगेवारांनी हिंदू संस्कृती, ज्ञान व त्यागाचं प्रतीक असलेल्या भगव्या ध्वजाला गुरु म्हणून प्रतिष्ठित करण्याचा निर्णय घेतला. भगव्या ध्वजाला गुरु मानण्याचे संघाचे तत्वज्ञान असे आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला गुरु बनवलं जातं तेव्हा त्याच्यात आधीच काही कमतरता असू शकतात किंवा कालांतराने त्याचे गुणही क्षीण होऊ शकतात, परंतु भगवा ध्वज कायमस्वरूपी उदात्त गुणांना प्रेरणा देत राहू शकतो. भगव्या ध्वजाचा त्याच्याशी एक इतिहास निगडीत आहे आणि तो संघटित राहून संस्थेच्या विकासास मदत करतो. सांस्कृतिक राष्ट्रवादाची विचारधारा सर्वात स्पष्टपणे ही भगव्या ध्वजात दिसून येते, जो संघाच्या स्थापनेचा मजबूत आधार आहे. कोणत्याही व्यक्तीऐवजी सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रतीक असलेल्या भगव्या ध्वजाला सर्वोच्च दर्जा देऊन संघ एक व्यक्तिकेंद्रित संघटना होणार नाही याची खात्री करण्यात यशस्वी झाला. ही कल्पना खूप यशस्वी झाली. परिणामी संघटनेचा पाया जीवनाच्या विविध क्षेत्रात व्यापक झाला असून संघातील सर्वोच्च पदाबाबत कधीही वाद झाला नाही. अशा संघटनेतील सर्वोच्च नेतृत्वावर वारसा हक्काचा संघर्ष नसणे हे आश्चर्यकारकच आहे आणि याचे श्रेय डॉक्टर हेडगेवार यांच्या भगव्या ध्वजाला गुरु मानण्याच्या निर्णयाला दिलं जाऊ शकतं. संघाच्या अनेक शाखांमध्ये वर्षभर दररोज फडकावला जाणारा भगवा ध्वज अनेक दशकांपासून सांस्कृतिक राष्ट्रवादाला प्रेरणा देत आहे. यामुळेच संघाचे स्वयंसेवक त्यांच्या विचारधारेशी हे घट्ट जोडलेले असतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या 6 उत्सवांपैकी गुरुपौर्णिमा हा अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचा उत्सव आहे. अनेक संस्थांमध्ये एखाद्या व्यक्तीस गुरु म्हणून पूजण्याची प्रथा आहे. या प्रथेपासून दूर जात संघामध्ये डॉक्टर हेडगेवारांऐवजी भगव्या ध्वजाला गुरु मानण्याचा विचार ही जगाच्या इतिहासातील विशेष उदाहरण असल्याचं अनेक ठिकाणी म्हटलं जातं.
भगव्या ध्वजाचे वैदिक उल्लेखही आढळून येतात. भगवा ध्वज आणि भारतवर्ष यांचा संबंध हजारो वर्षांपासून असल्याचं आपल्याला इतिहासात दिसून येतं. आपल्या भारत देशात चारही कोपऱ्यांवर शंकराचार्यांचे जे मठ आहेत त्या चारही मठांवर भगवा ध्वज निरंतर फडकत असलेला दिसून येतो. वेदकाळ, पुराणकाळ, देवगिरीचे यादव, राजस्थानमधील राजपूत, नेपाळ नरेश, विजयनगरचे सम्राट, मौर्यकालीन राजे, शहाजी राजे या साऱ्यांचा ध्वज हा भगवाच होता. वैदिक वाङ्मयात जर आपण डोकावून पाहिलं तर अथर्ववेदात अरुणकेतूचा स्पष्टपणे उल्लेख केलेला आढळून येतो. अरुणकेतू म्हणजे भगवी पताका. भगव्या ध्वजाचा प्राचीन इतिहास पाहिल्यास लंकेवर स्वारी करताना श्रीरामांनी रघुवंशाच्या ध्वजाखाली रावणाशी युद्ध केलं. कूर्म आणि स्कंद पुराणात रघुवंशाच्या ध्वजावर 3 त्रिज्या कोरलेल्या होत्या, ज्या अग्नीच्या ज्वाळांसारख्या दिसत होत्या. त्यावर त्याचे कुलदैवत सूर्याची प्रतिमा ही कोरलेली होती. महाभारत काळात रणांगणावर जाण्यापूर्वी अर्जुन आपल्या नंदीघोषाच्या रथाची प्रदक्षिणा करायचा. त्यानंतर चिलखत घालून वानरध्वज फडकवत असे. अर्जुनाच्या भगव्या ध्वजावर हनुमानाची प्रतिमा कोरलेली होती. हा ध्वज प्रत्येक युगात परकीय आक्रमणांशी लढण्यासाठी आणि विजयी होण्यासाठी हिंदूंना प्रेरणा देत आलाय. हिंदूंमध्ये राष्ट्रीय रक्षणासाठी संघर्षाची भावना जागृत करण्यासाठी तो जाणीवपूर्वक वापरला गेलाय. जेव्हा शिखांचे 10वे गुरु श्री गुरु गोविंद सिंग यांनी हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी हजारो शीख योद्ध्यांच्या सैन्याचं नेतृत्व केलं, तेव्हा त्यांनी भगवा ध्वज वापरला होता. हा ध्वज हिंदुत्वाच्या नवजागरणाचे प्रतीक आहे. जेव्हा राजस्थानवर मुघलांनी आक्रमण केलं तेव्हा राणा सांगा आणि महाराणा प्रताप यांच्या नेतृत्वाखालील राजपूत योद्ध्यांनीही भगवा ध्वजापासून प्रेरणा घेतली आणि आक्रमकांना रोखण्यासाठी ऐतिहासिक लढाया केल्या. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या साथीदारांनी भगव्या ध्वजाच्या छत्राखाली मुघल राजवटीपासून स्वातंत्र्य आणि हिंदू राज्याच्या स्थापनेसाठी निर्णायक लढाया केल्या होत्या. 1857 मध्ये ब्रिटिश राजवटीविरुद्ध भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्यात सर्व क्रांतिकारक हे भगव्या ध्वजाखाली एकत्र आले होते. या ध्वजाला हिंदू समाजापासून वेगळं करणं हे कदापि शक्य नाही. हा ध्वज हिंदू समाज आणि हिंदू राष्ट्राचं नैसर्गिक प्रतीक आहे. महाराणा प्रताप यांनी हल्दीघाटीच्या लढाईत भगवा ध्वज हा वापरला होता. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.